व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला Maha Prapanch तर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आज आपण चर्चेला घेणार आहोत. या गोष्टीवर विश्लेषण करणं खरंच खूप गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की ठाकरे बंधू जे म्हणत होते मध्यंतरी की आमच्यातलं भांडण हे अत्यंत किरकोळ असं आहे आणि महाराष्ट्र हितापुढे किंवा मराठी माणसाच्या हितासमोर हे भांडण क्षुल्लक आहे, आम्ही हे भांडण विसरायला तयार आहोत. मराठी माणसाच्या महाराष्ट्राच्या हितासाठी भल्यासाठी आम्ही दोघे एकत्र यायला तयार आहोत. प्रश्न असा उपस्थित होतो की मग तुम्ही जे विभक्त झाले होते, जे वेगळे झाले होते, ते कोणाच्या हितासाठी वेगळे झाले होते? मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या? नेमका प्रॉब्लेम काय झालेला आहे? raj thackeray जेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत होते तेव्हा स्वतःच यांनी uddhav thackeray यांना कार्यकारी अध्यक्ष बनवलं ना. महाबळेश्वरच्या मेळाव्यामध्ये स्वतःच घोषणा केली आणि त्यानंतर स्वतःच बाहेर पडले असं सांगत की माझं भांडण विठ्ठलाशी नाही, त्याच्या आजूबाजूला असलेल्या बडव्यांशी आहे, वगैरे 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 वगैरे. आता एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की एकोणीस वर्ष झाले या घटनेला. एकोणीस वर्षांनंतर या दोन ठाकरे बंधूंना असं का वाटतंय की आपण एकत्र यावं? बरं, हे raj thackeray यांच्याकडून चालू आहे का? तर नाही, हे सगळं सुरू आहे प्रकरण उद्धव ठाकरेंकडून. महेश मांजरेकर यांच्या एका पॉडकास्टमध्ये raj thackeray बोलून गेले, फक्त बोलून गेले आणि त्याच्यावर बॅटिंग चालू झाली सगळ्यांचीच. सगळेजण बॅटिंग करू लागले, मीडियापासून सगळेजण, मेन स्ट्रीम मीडिया सुद्धा बॅटिंग करू लागला. यामध्ये सगळ्यात जास्त बॅटिंग जर कोणी करत असेल तर तो उद्धव ठाकरेंचा गट आहे. संजय राऊतांना तर उकळ्याच फुटायला लागल्या हो. हे तेच संजय राऊत आहेत बरं का, ज्यांनी संदीप देशपांडेचे पाय तोडले होते. सकाळी जेव्हा संदीप देशपांडे मॉर्निंग वॉकला गेले होते तेव्हा भांडूपच्या काही गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला, त्यांचे पाय तोडले आणि नंतर त्यांना अटक सुद्धा झाली. त्या पोरांनी कबुलीनामा सुद्धा दिला की आम्ही कोणाच्या सांगण्यावरून केलंय, काय केलंय, कसं केलंय. तरी सुद्धा भोंग्याला अजून अटक झालेली नाहीये. आणि मस्करीचा विषय बघा, आज तो भोंगा ज्यानं संदीपचे पाय तोडले होते तो संदीपच्या गळ्यात हात टाकून फिरी फिरी हसत होता आणि संदीप सुद्धा हसत होता. राजकारणी लोक रंग बदलतात हो. हे कधीही एकमेकाचे पाय तोडतील, कधीही एकमेकाचे पाय धुतील सुद्धा किंवा पाय चेपतील सुद्धा, सांगता येत नाही.
Uddhav Thackeray यांच्यातर्फे प्रचंड अगतिकता सुरू आहे. कशासाठी? तर raj thackeray यांनी आपल्यासोबत यावर यासाठी. मात्र थोडंसं आपण मागे जाऊया. तुम्ही जे थंबनेल बघितलं, टायटल जे तुम्हाला दिसलं ते करेक्ट आहे. उद्धव ठाकरेंना चिकन सूप प्यायचंय, मात्र राज ठाकरेंना तेलकट वडे पचतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याचं कारण सांगतो आता. थोडं मागे जरा. निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम चालू होती. दोन्हीही ठाकरे बंधू शड्डू ठोकून एकमेकासमोर उभे होते, मांड्या थांब थापटत होते, दंड थोपटत होते आणि एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत होते. Uddhav Thackeray यांनी raj thackeray यांच्यावर आरोप केला की माझ्या पाठीत खंजीर खुपसलाय राजने. मग राज ठाकरेंनी सगळंच काढलं ना. काय काढलं की मी एकदा बाळासाहेबांना भेटायला गेलो. भेटायला गेल्यानंतर मला काय दिसलं, त्यांच्या प्लेटमध्ये समोर तिथे तेलकट वडे ठेवले होते, दोन छोटे छोटे बटाटे वडे. मी त्याला बोललो काकाला, अरे हे काय खातोयस तू? बरं, raj thackeray बाळासाहेबांना अरे तू हे करायचं, हे raj thackeray यांनीच सांगितलेलं आहे बरं का. तर अरे हे काय खातोयस तू? तर बाळासाहेब बोलले आज येतो समोर ते खातो, आता काय मी तरी काय करू नाही का. म्हणे मग मी तुला चिकन सूप देऊ का, तू ट्राय करून बघ. मग बाळासाहेब म्हणले तू पाठव, आवडलं तर घेईन. मग मी त्यांना चिकन सूप पाठवलं आणि जाईपर्यंत म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत बाळासाहेब ठाकरे माझं चिकन सूप पित होते. हे मनसैनिकांनी लगेच टाळ्या वाजवल्या, दन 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 दन. raj thackeray म्हटले अरे टाळ्या वाजवण्याचा विषय नाहीये, खरंच हा टाळ्या वाजवण्याचा विषय आहे का? नाही. पण मनसैनिक म्हणजे कसे असतात की raj thackeray बोलले ना फायनल, that's it, वाजवा टाळ्या. भले त्याचा अर्थ आपल्याला कळो न कळो, त्याचं गांभीर्य आपल्याला समजो न समजो, वाजवा यार टाळ्या. राजसाहेब बोलले ना वाजवा टाळ्या. ही मनसेची एकंदरीत मानसिकता आहे या पक्षाचीच, या कार्यकर्त्यांची एकंदरीत. आता बघा इथून पुढे विषय कसा पुढे जातो. बाळासाहेबांना चिकन सूप आवडलं होतं, आता तेच चिकन सूप उद्धव ठाकरेंना प्यायची हुरहुरी आलेली आहे. कधी एकदा raj thackeray आपल्याला चिकन सूप पाठवतात, म्हणजेच कधी एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी raj thackeray आपल्या सोबत येतात आणि आपल्याला ते सत्तेचं चिकन सूप पिता येईल.
मात्र जसे तेलकट बटाटे वडे छोटे छोटे बाळासाहेबांना uddhav thackeray खाऊ घालत होते, तेच तेलकट बटाटे वडे राज ठाकरेंना पचतील का? पचेल का? अजिबातच नाही. मुळात मुद्दा असा आहे की या दोन भावांमधलं जे भांडण आहे हे फक्त पक्षापुरतं आहे का? हे फक्त संघटनेपुरतं आहे का? नाही, हे हा गृहकलह आहे, हे घरगुती भांडण आहे, हे या दोन भावांमधलं आपापसातलं वैयक्तिक वैर आहे. आणि हे वैर इतकं सहजासहजी संपेल असं अजिबातच वाटत नाही. खरं तर raj thackeray फक्त बोलून गेले होते युतीच्या संदर्भात. मग आता uddhav thackeray यांना असं वाटायला लागलं की बघा बघा राज आता आपल्या सोबत येणार आहे बरं का. लगेच मी मनातले मांडले खायला सुरुवात केली आणि अटीशर्ती लावून केल्या की जर आमच्या सोबत यायचं असेल तर raj thackeray यांनी फडणवीसांना भेटू नये, शिंदेंना भेटू नये, सामंतांना भेटू नये, यांना भेटू नये, त्यांना भेटू नये, फक्त आम्हाला भेटायचं. आणि एक कुठेही बोंबलत जाणार, हे सोनिया चरणी जाणार, हे शरद पवारांना खुर्च्या देणार, सगळं करणार. एकीकडे संजय राऊत म्हणजे हाच आपला नशेडी भोंगा हा असा बोलतो की दोन भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राला आनंद होईल. दुसरीकडे uddhav thackeray असं म्हणतात की जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल. आता जर raj thackeray यांनी निर्णय घेतला की नाही जायचं आपल्याला या लोकांसोबत, तर हेच महाराष्ट्राच्या मनात आहे असं समजायचं का uddhav thackeray यांच्या मते? दुसरीकडे एक गोष्ट लक्षात घ्या, संदीप देशपांडे रोज बोलतोय, रोज रोज रोज. uddhav thackeray आणि उबाठा गटावर संदीप देशपांडे जेवढी टीका करतात तेवढी आजपर्यंत कदाचितच कोणी केली असेल. हे सगळं कशामुळे होतंय? संदीप देशपांडेवर आरोप केला जातोय की संदीप देशपांडे भाजपच्या हातातलं कळपुटली कटपुटली बाहुलं झालेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावरून संदीप देशपांडे बोलतोय. अजिबातच नाही. raj thackeray आणि त्यांचा पक्ष म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक खांबी तंबू आहे. तिथे हम करे सो कायदा आहे. raj thackeray बोलतील ती फायनल रूपरेषा असते. raj thackeray यांच्या अनुमतीशिवाय, परवानगीशिवाय त्या पक्षामध्ये कोणीही काहीही बडबड करत नाही, कोणी काहीच बोलत नसतं. मग संदीप देशपांडे जेव्हा इतके बोलत आहेत याचा अर्थच हा होतो की कुठेतरी राज ठाकरेंचं याला अनुमोदन आहे, राज ठाकरेंची याला परमिशन आहे की संदीप तू बोल.
तू बोल, यांचे वाभाडे काढ, यांची हेकडी निघालीच पाहिजे, आपल्याला आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायची आहे. बेसिकली काय घडलेलं आहे की Uddhav Thackeray इतके अगतिक झालेले आहेत की Uddhav Thackeray यांनी आपल्या या टोळीच्या, आम्ही उबाठा गटाला आता पक्ष समजत नाही, आम्ही उबाठा गटाला टोळी म्हणतो, तर उबाठा टोळीचे हे जे यांचे कार्यकर्ते आहेत यांना यांच्या या टोळीच्या म्होरक्याने म्हणजेच कोमटरावांनी आदेश दिलेत, जा आपापल्या प्रभागामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत आता, आपापल्या प्रभागामध्ये जा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत आपण तिथे तिथे कुठे कुठे युती करू शकतो, काय काय करू शकतो, कोण कोण सोबत येऊ शकतं, मनसेचे कोण कोण पदाधिकारी आपल्या फेवरमध्ये आहेत, सगळं लक्षात घ्या, आपल्याला जायचंय या लोकांसोबत. आदेश दिले, त्यानुसार या टोळीतले हे सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले. इतकी अगतिकता. आता raj thackeray यांनी थोडंसं सावध पाऊल उचलावं. म्हणजे कसं, समजा एकत्र यायचं जरी असेल, बघा हे दोघं एकत्र येणार किंवा न येणार हा या दोघांचा विषय आहे. हे एकत्र आल्यानं महाराष्ट्राचं भलं होणार आहे, मराठी माणसाचं भलं होणार आहे असं काहीही नाहीये. यांना एकत्र यायचंय हे यांच्या राजकीय भवितव्यासाठी एकत्र येत आहेत, हे स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र येत आहेत. यामध्ये काही महाराष्ट्राचं भलं, मराठी माणसाचं भलं वगैरे असं काहीही नाहीये. हे दोघंही जण मराठी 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 करतात, यांची पोरं इंग्लिश माध्यमामध्ये शिकली हो. जर यांना या दोघांनाही मराठीबद्दल इतकं जर प्रेम असतं तर मग यांची मुलं बालमोहन विद्यामंदिरमध्ये शिकली असती ना? नाही शिकली. या दोघांनी जे टुमदार बंगले बांधले, एक मातोश्री एक शिवतीर्थ, इथं जे गवंडी काम करत होते, जे आर्किटेक्ट होते, जे मजूर तिथे त्या बिल्डिंगचं काम करत होते यांच्या घराचं, हे सगळे मराठी होते का की त्यामध्ये उत्तर भारतीय सुद्धा होते? एकदा तपास करा या गोष्टींचा, म्हणजे कळेल यांचं मराठी बेगडी प्रेम कसं आहे. मुद्दा वेगळा आहे, मराठीवर नंतर परत येऊच आपण. आता सध्या यांचं तेलकट वडे आणि चिकन सूपच काढणे जरासं. खाण्यापिण्याची गोष्ट raj thackeray भर मंचावरून काढतात, ते स्वतःच्या काकांच्या बाबतीत. ज्या काकांमुळे आपल्याला आज व्हॅल्यू आहे त्याच काकांचं खाणंपिणं या माणसाने जाहीरपणे उघडं केलं. लाजीरवाणी गोष्ट आहे. आपल्या धर्मामध्ये, शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की जर तुम्ही एखाद्याला खाऊ घातलं, तुम्ही जर एखाद्याला सहकार्य केलं तर त्याची वारंवार जाणीव करून द्यायची नसते. मात्र राज ठाकरेंनी हे केलं. अर्थात त्याला कारणही तसंच आहे. राज ठाकरेंवर Uddhav Thackeray ज्याप्रमाणे आरोप करत होते की पाठीत खंजीर खुपसलाय, पाठीत खंजीर खुपसलाय, खरं तर पाठीत खंजीर Uddhav Thackeray यांनीच बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खुपसलाय.
त्यांचे विचार सोडले, नीतिमत्ता सोडली, सगळं सोडलेलं आहे. काही देणं घेणं उरलेलं नाहीये बापाच्या विचारांसोबत. दोन हजार पाच मध्ये जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली तेव्हा बापाला एकटं सोडून बायको लेकरं घेऊन हे हॉटेलवर पळून गेले. वस्तुस्थिती आहे. उबाठाच्या टोळीच्या कार्यकर्त्यांना हा व्हिडिओ बघून झोंबणार आहे, मिरच्या लागणार आहेत, धूर निघणार आहे. निघू द्या, फरक पडत नाही. कारण आता यांना चिकन सूप प्यायचंय राज ठाकरेंच्या हातचं. अहो पण तुम्ही जे तेलकट बटाटे वडे बनवता ते राज ठाकरेंना पचतील का? हा एकदा थोडा स्वतःच्या स्वतःच्या मनाला प्रश्न करा ना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे raj thackeray स्वाभिमानी व्यक्तिमत्व आहे. काय आहे ना मित्रांनो, बघा, raj thackeray भूमिका बदलतात, raj thackeray अमुक वागतात, raj thackeray तमुक वागतात, मान्य आहे. पण कधी कधी असंही होतं की राज ठाकरेंची भूमिका पटते देखील, त्यांचे विचार आवडतात देखील. आता इम्प्लिमेंटेशनचा आणि त्यांच्या विचारसरणीचा दूरान्वये काहीही संबंध नाही. ते फक्त बोलतात, करत काहीच नाहीत. हा आत्तापर्यंतचा त्यांचा इतिहास आहे. नाहीतर आज पक्षाची अशी अवस्था झाली नसती. परखडपणे बोलतोय, सत्य आहे आणि हे सत्य दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना पचवावं लागणार आहे. भले चिकन सूप पचो किंवा तेलकट बटाटे वडे पचो अथवा न पचो, हे सत्य पचवावं लागणार आहे. Uddhav thackeray हे हिरवट झालेले आहे, हिरवे झालेले आहे, हे सत्य आहे, कोणीच नाकारू शकत नाही. आणि हेकेखोर वृत्तीमुळे, हम करे सो कायदा ह्या वृत्तीमुळे मनसेचं नुकसान झालेलं आहे, हे सत्य सुद्धा कोणीही नाकारू शकत नाही. आता हे दोन वेगवेगळ्या विचारसरणीचे, दोन वेगवेगळे इगो घेऊन जगणारे ठाकरे बंधू कशासाठी एकत्र येणार आहेत, काय येणार आहेत? आता मात्र raj thackeray यांच्याकडे एक खूप चांगली संधी आहे स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवण्याची. Uddhav thackeray यांनी जे आदेश दिलेले आहेत त्यांच्या टोळीच्या कार्यकर्त्यांना, त्यांना त्यांचं काम करू द्यावं. संदीप देशपांडे, अविनाश जाधव किंवा मनसेचे बाकी, आता बाकी कोणी उरलंच नाहीये मनसेमध्ये. मनसे म्हणजे एकतर raj thackeray बोलणार, अविनाश बोलणार, बाळा नांदगावकर बोलणार. बाळा नांदगावकर आजकाल बोलत नाहीयेत, कशामुळे ते शोधावं लागेल. संदीप जास्त बोलताय. तर सध्या संदीप देशपांडे, अविनाश जाधव आणि raj thackeray यांनी थोडंसं संयमानं घ्यावं.
Uddhav Thackeray आणि त्यांच्या टोळीच्या कार्यकर्त्यांना जे काही बोलायचं त्यांनी बोलू द्यावं. स्वतःची बार्गेनिंग पॉवर जर वाढवायची असेल तर सध्या शांत आणि संयम राखणं हेच मनसेसाठी इष्ट आहे. बाकी तेलकट वडे खायचे की नाही हा raj thackeray यांचा सर्वस्वी स्वतःचाच निर्णय असू शकतो. अर्थात तेलकट वडे त्यांना पचणार नाहीच आहेत, त्याचं कारण असं आहे, वोट ट्रान्सफरच्या गणितामध्ये समजा युती झाली जरी यांची, ऍक्च्युली ही युतीच अभद्र आहे, पण जर समजा झाली तरी सुद्धा उबाठा गटाची मतं मनसेला पडणार नाहीत आणि मनसेचं वोट ट्रान्सफर उबाठाला अजिबातच होणार नाहीये. मात्र यामध्ये झालाच फायदा तो उबाठाचा होणार आहे, राज ठाकरेंचा किंवा मनसेचा अजिबात नाही. त्यामुळे अजूनही raj thackeray फुंकून फुंकूनच ताक पित आहेत आणि पुढे सुद्धा त्यांनी हेच करावं, ते करतीलही कदाचित, कारण Uddhav thackeray यांच्यापेक्षा raj thackeray यांची राजकीय समज जरा चांगली आहे, किमान आतापर्यंत तरी. हा आता हा गोष्ट अशी घडलेली आहे की गंगाजलाला हार हार म्हणणं किंवा भारतीय लष्कराच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं ह्या गोष्टी raj thackeray यांना इथून पुढच्या निवडणुकीमध्ये महागात पडणार आहे. उद्धवला तर ऑलरेडी पडणार आहे, पण राज ठाकरेंना सुद्धा पडणार आहे. raj thackeray यांनी विनाकारण हिंदूची नाराजगी ओढून घेतलेली आहे आणि आता कितीही मराठीचा मुद्दा उचलला तरी सुद्धा गंगाजलाचा तिरस्कार hindu विसरणार नाही. दोन्ही बंधू एकत्र आले, फरक काहीच पडणार नाहीये. आता चिकन सूप कोण पितंय आणि तेलकट वडे कोण खातंय हे बघणं जास्त महत्वाचं आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे नक्की कळवा. उद्धवला म्हणजे उद्धवच्या नशिबामध्ये, उद्धव ठाकरेंच्या नशिबामध्ये चिकन सूप आहे का, किंवा raj thackeray यांना तेलकट बटाटे वडे पचतील का, यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, हा विषय जर आवडला असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला अजिबात विसरू नका. प्रपंच परिवाराच्या योजना धडाक्यात सुरू आहेत. आपण ऑन फील्ड उतरून, ग्राउंडवर उतरून लोकांचं सहकार्य करत आहोत आणि अडचणीला आपण सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. परिवाराच्या सदस्यांसोबत आपण खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे अजिबात कुठलीच मनामध्ये शंका आणू नका. परिवाराचे सदस्य बना, योजनांचा लाभ घ्या.
दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय ते नक्की द्या. सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट Whatsup पुढं शेअर सुद्धा करा, म्हणजे आपल्याला त्याचा रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल, पावती बनवता येईल. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जो सहकार्य निधी, सन्मान निधी पो-, अ, पाठवत आहात तो आम्हाला पोहोचत आहे, त्याची पावती आम्ही रीतसर तुम्हाला पोचती करत आहोत. आज दिवसभरामध्ये काही महत्त्वाची दोन तीन कामं आहेत, ती उरकली की, अ, पावती वितरणाचं काम आपण परत सुरू करणार आहोत. तेव्हा निशंक मनाने बिलकुल सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवण्यामध्ये कमी पडू देऊ नका. विषय कसा वाटला आजचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम..